किती जण ऑडिबल आहात सर? मी सध्या अंजनगाव सुर्जी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आहे. या कार्यालयामध्ये मी हालचाल रजिस्टर आणि दौरा दैनंदिनीची मागणी केली सर कर्मचाऱ्यांची. एकंदर अठरा कर्मचारी इथे कार्यरत आहेत आणि वरिष्ठ आज अमरावतीला आहेत सर मीटिंग करता, उपअधीक्षक साहेब. आणि अठरा पैकी केवळ आठ कर्मचारी उपलब्ध आहेत आणि आठ पैकी अठरा पैकी बाकीचे सगळे गायब आहेत, दहा लोक. आणि त्यांचा हालचाल रजिस्टर दाखवा म्हटलं, दौरा दैनंदिनी दाखवा म्हटलं तर एकही जण दाखवायला तयार नाही सर. आणि वरतून मला तीनशे त्रेपन्न मध्ये अटक करायचा वारंवार धमक्या दिल्या सर. आता जस्ट पूर्ण रेकॉर्डिंग आहे सर सुरू.
ठीक आहे ठीक आहे मॅडम, तुम्ही काय करा आता माहिती आहे का,
बोला सर.
महिला तक्रार निवारण समिती स्थापन केली का त्यांनी ते बघा तिथे.
सर काय उत्तर आहे आपलं?
हॅलो,
हो हो केली केलेली आहे.
महिला तक्रार कुठे आहे सर?
समिती कशी किती ना?
महिला तक्रार निवारण समिती आहे का तिथे ते बघायला लावा त्याला, त्याचा नंबर द्या.
हो, आहे आहे सर, आहे सर.
नाही तर
सारे सरांचा नंबर देते सर मी.
तिथे महिला तक्रार निवारण समिती आहे का?
सर वारंवार अटक करता, मी हा व्हिडिओ ग्रुपवर टाकेलच. तीनशे त्रेपन्न मध्ये अटक करण्याचा की तुम्ही शासकीय कामात अडथळा आणताय आणि हालचाल रजिस्टर आणि दौरा दैनंदिन दाखवत नाहीये.
मॅडम मॅडम माझा ऐका, बुवा बोलतोय मॅडम.
हा सर बोला ना सर.
मॅडम माझा ऐका, मी मी बुवा बोल
हॅलो. हो सर.
तिथे तक्रार निवारण महिला तक्रार निवारण समिती नेमली आहे का?
हो सर, हो सर, आहे सर.
आहे, तिथला नंबर घ्या आणि त्या तिथल्या त्या समितीच्या अध्यक्षांना फोन लावा आणि त्यांना तात्काळ तिथे तुमच्या मदतीसाठी बोलवा आणि आम्ही पण येतो आता तुमच्या मदतीला. तुमचं कोणत्या तालुक्या अंतर्गत येतो, कोणत्या पोलीस स्टेशन अंतर्गत येतं?
अंजनगाव सुर्जी सर, मी ठाणेदारांना फोन केला तर ठाणेदारांना सर्व माहिती दिल्यावर पण ठाणेदारांनी फोन कट केला. शामराव क्राईम ब्रँच नाव आहे सर.
राईट. तुम्ही एकशे बाराला फोन लावला?
मॅडम, मी काय म्हणतो, ईमेल करून द्या ना त्यांना.
हॅलो सर. हा मेंढे सर.
हा,
अं, हे आपले पोलीस स्टेशनात तुम्ही ईमेल करून द्या ना तुमचं हे.
नाही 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 नाही
सर ईमेल करा किंवा प्रत्यक्ष तक्रार केली तरी काही कारवाई करत नाही सर.
मॅडम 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 ऐका ना ऐका ना ऐका ऐका तुम्ही तुमच्या कामानिमित्त कार्यालयात गेला होतात ना, तुम्ही तिथे असुरक्षित आहेत असं तिथे महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्ष असतात तिथे बघा, एक वकील सुद्धा असते महिला, बरोबर?
हे लोक खूप हे आहे. हो सर.
तिथे अशासकीय समितीची सदस्य सुद्धा असते एक. त्या तिघी चारीच्या नंबर आहेत का तिथे?
सर नंबर द्या.
नंबर इथे इथे समिती नाही आहे मॅम, ऑफिसमध्ये समिती नाही.
मग तुम्ही खोटं का बोलले समिती आहे म्हणून?
आमची ऑफिसची समिती आहे इथे. आमच्या आमच्या ऑफिस समिती आहे.
कुठे आहे? कुठे आहे?
आमच्या ऑफिस अध्यक्ष आहे.
नाही नाही, बोर्ड लावलंय का त्यांना विचारा, बोर्ड लावलंय का बघा, कोण आहे ते त्यांच्याकडे फोन द्या.
नाही सर, कलम ख ची कलम ख ची कुठलीच माहिती अपडेट नाहीये सर, जाणीवपूर्वक.
अहो मॅडम कलम ख, मॅडम मॅडम माझा ऐका ऐका ऐका, ते तुम्हाला दिशाभूल करतील. कलम ख विषयी काही संबंध नसतो. प्रत्येक कार्यालयाने महिला तक्रार महिला तक्रार निवारण समिती गठीत करून बोर्ड लावणं बंधनकारक आहे. लावले का नाही लावली तर त्याची एक तक्रार तुम्ही वरिष्ठांना करा.
सर रेकॉर्डिंग घ्या ना सर, याची घ्या.
त्या तिथे कोण कार्यालय प्रमुख आहे का?
सर, कार्यालयीन वरिष्ठ आज अमरावतीला सर मीटिंग करिता.
मग तिथे कोण आहे आता सध्या ज्याच्यात ज्याच्याकडे ते कार्यालय, त्यांचं नाव सांगा आम्हाला.
सर, मी सध्या ज्यांच्याकडे आहे सहाय्य मुख्यालय सहाय्यक श्री गजानन वा सहारे.
वा सर, बरोबर, वा वा. त्यांना म्हणा, नालायकांनो, तुम्ही सरकारचे सेवक आहात, आमचे सेवक आहात, आम्ही तुमचे मालक आहोत आणि आम्हाला तीनशे त्रेपन्न मध्ये गुंतवतात. एक महिलेला तिच्या कामानिमित्त गेल्यावर तिला गुंतवतात.
सर
लाज नाही वाटत का या महिलांना अशा प्रकारे दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्या?
दाखवा पण मी बोलतो सर. मला मला बोलतो ना.
अरे ते कुठे नेऊन ठेवलंय तुम्ही महाराष्ट्र?
सर हा विचार मला धमक्या देताना करायचा असता.
मी कोणतीही धमकी दिली नाही मॅडम तुम्हाला.
अरे त्यांना लाज वाटली पाहिजे ताई, तुला धमकी देताना पण.
सर, तुम्ही मला तीनशे त्रेपन्न मध्ये अडकवण्याची धमकी देताय का महिलेला?
हा.
तुम्ही तुम्ही माझा विनयभंग करता आहात.
नाही, आता ऐकू द्या.
तुम्ही माझा विनयभंग केला आहात जाणीवपूर्वक.
हा बस
माझ्या जीवाला धोका पोहोचेल असं उप प्रकार हे केलेलं आहे सर वागणूक, आणि याकरता आपण जबाबदार आहात.
बरोबर बरोबर. आणि तुम्हाला
मुळात जे अधिकारी इथे उपस्थित नाही, तुम्ही आताही मला हालचाल रजिस्टर दाखवत नाही आहात. मी तुम्हाला आताही विनंती करते की तुम्ही मला हालचाल रजिस्टर आणि दौरा दैनंदिनी उरलेल्या आठ लोकांची दाखवा.
तिथे एकही महिला कर्मचारी नाही का आता?
सर, एकही कर्मचारी बोलत नाहीये सर. सगळे तोंड बंद करून बसलेले आहेत, काही कुठलाही देत नाही.
अहो ताई, तुम्ही मॅडम मॅडम मला एक सांगा, तिथे एकही महिला कर्मचारी नाही का?
सगळ्या हे हे दौरा प्रोग्राम
सर, ते दौरा प्रोग्राम दाखवत आहे सर, मी व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्येच आहे सर, दोन मिनिट.
अहो मॅडम, त्यांच्याकडे महिला तक्रार निवारण समितीचे काहीतरी मागा ना, नसेल तर तसं सांगा मला.
हो सर, मी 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 करते सर, मी करते मी करते सर.
त्यांना व्हिडिओ मध्ये घ्या त्यांचं ते त्यांचं जजमेंट व्हिडिओ मध्ये घ्या.
मला
मॅडम, मी जे बोलतोय ते ऐकून घ्या.
हा
त्याला म्हणा, इथे महिला तक्रार निवारण समिती नेमली आहे का? नेमली तर बोर्ड कुठे आहे? नसेल तर त्याचं सगळं व्हिडिओ मध्ये घ्या त्याचं जजमेंट.
घेतच आहे सर, सगळंच घेत आहे.
आता नवीन घ्या त्याला. त्याला सांगा, मी माझ्या बोलणं करून द्या नाही त्याच्याशी महिलांना कोण आहे ते.
नाही सर, सध्या त्यांनी दाखवलाय दौरा सर, सध्या ते दौरा दैनंदिनी दाखवत आहेत. मी आहे इथेच, मी करते.
आता त्या व्हिडिओ मध्ये असं बोला आता तुम्ही, आमच्या वरिष्ठ समाजसेवक किंवा राजकीय कार्यकर्त्यांसोबत मी जेव्हा मदत मागितली तेव्हा मला दाखवलं असं सांगा तुम्ही,
हो सर, हो सर, हो सर, बिलकुल. व्हिडिओ फायनल पोस्ट करताना, हो सर, व्हिडिओ फायनल पोस्ट करताना म्हणेलच सर.
बरोबर आहे ना? हा, आणि त्यांच्या इथून अभिप्राय नोंदवून मागा मागा
सर, एक तारखेपर्यंतच आहे.
काही अभिप्राय नोंदवी मागा त्याच्याकडून.
हो सर, मागते सर. तुम्ही कॉलवरच राहा सर, कारण मला प्रचंड प्रमाणात इथे भीती वाटत आहे.
अभि
त्यामुळे आपण सर्वजण प्लीज माझ्यासोबत राहा सर. हालचाल रजिस्टर
नाही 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 चिंता करू नका तुम्ही. हालचाल रजिस्टर घ्या त्यांचं,
सगळं आहे आमच्याकडे, आम्ही वरच ठेवलेला सगळं आमच्याकडे.
सर, तुमचं दाखवणं काम होतं सर, आम्ही काही तुम्हाला त्रास देत नव्हतो सर.
त्यांचं त्यांचं जजमेंट घ्या, जजमेंट घ्या त्यांचं पूर्ण जजमेंट घ्या, रेकॉर्ड करा त्याचं जजमेंट. आणि यांना सर म्हणू नका आता, लोकसेवक म्हणा या मूर्खांना, नालायकांना.
सर
यांना आपण पगार देतो आणि महिलांवर या तीनशे त्रेपन्न दाखल करतात काही
सर आपला सर आपला राग सर आपला राग मी समजू शकते, पण सर थोडं त्यांनी आता सहकार्य केलंय.
काही काही घाबरू नका तुम्ही त्याला, त्याला घाबरू नका.
धानोरकरजी, हो धानोरकरजी, एक मिनिट इकडे.
त्याला म्हणा राजेंद्र गोवा तीनशे त्रेपन्न दाखल कर म्हणा.
हो सर.
राजेंद्र बुवा बोलतोय म्हणा, राजेंद्र बुवा केस कर म्हणा.
ते चालू आहे दौरा प्रोग्राम आहे ना?
मूर्ख कुठला नालायक,
चालू आहे.
हा.
महिलांना त्या धमक्या देतात का?
सर पण हिच्यात आहेच नाही ना
अरे ह्या दौरा मॅडम तुम्हाला काय म्हटलं, हा दौरा प्रोग्राम चालू दौरा प्रोग्राम आहे आजचा, मार्च मध्ये चालू आहे
मार्च महिन्यात चालू आहे ना, एक
सर.
ना.
आजची तारीख आहे सात, सात तारखेचं दाखवा ना मला कोण कोण कुठे कुठे आहे.
सातला प्रोग्रामच नाही आहे ना.
मॅडम मॅडम माझा ऐका
काय म्हटलं तुम्ही?
त्याच्यात पहा ना तुम्ही, दिसते सातला आहे का?
यांचं यांचं घ्या, यांचं घ्या रेकॉर्डिंग. सातला दौराच नाहीये कोणाचा
मॅडम.
हॅलो.
सर. सात तारखेला कोणाचे दौरेच नाही म्हणतायत सर ते.
नाही नाही नाही, ऐकून घ्या ना तुम्ही, पाहून घ्या ना, याच्यात तारीख असेल ना मॅडम.
मॅडम
हो हो
मॅडम त्यांचं काय काय बघा, मी तुम्हाला सांगतो अगोदर बघा.
हे बघा, सात तारखेला दौरा आहे.
त्यांचे दौरा निश्चिती
ठीक आहे.
हे हे पाच तारीख पण आहे, सगळं
करण्याबाबतचे काही पत्रव्यवहार असतील
हां,
सगळे त्यात दिलेलं आहे.
वरिष्ठांचे.
एक मिनिट. सात तारखेचं दाखवा सर पर्टिक्युलर.
पहा सात, हे इकडे सात आहे मॅडम.
ए, साधना
सर एका महिला कर्मचाऱ्याला बोलवा सर इथे सोबत.
सात तारीख पहिला पण चेक करा तुम्ही.
इकडे
तुम्ही थोडंसं एक तारखा आहे बघा याच्यात. हां, तुम्हाला मिळून
हो सर,
तुम्ही थांबा इकडे.
जाईल. मार्च महिन्यात आहे, मार्च महिन्यात
याला घेऊन करते.
मॅडम तुम्ही मुद्देसूद या, मी जे सांगतोय ते ऐकून घ्या माझं आता कम्प्लिटली.
हा सर.
त्यांच्या कार्यालय प्रमुखाचा दौरा दैनंदिनी असेल, बाकीच्यांनी हालचाल नोंद वहीमध्येच नोंदवून गेलं पाहिजे. आणि नसेल तर सगळ्यांची अबसेंटी लावायची तिथे.
सर
तुम्ही अभिप्राय नोंदवही मागा त्याच्याकडून लगेच.
हो सर.
आणि तिथे महिला तक्रार निवारण समिती नसल्या कारणाने महिला असुरक्षित आहेत असंही लिहा.
हो सर.
आणि त्या तिथे जो अधिकारी आता उपलब्ध आहे, ज्याने धमकी दिली त्याचं नाव आम्हाला कळवा. आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि सामान्य प्रशासन सचिवला कळवतो आता लगेच
धमकी काही खोटं धमकी दिली.
ठीक आहे सर.
की काय काय अवस्था आहे ही. यांना पगार दिला जातो धमक्या देण्याकरिता पगार दिला जातो की काम करण्यासाठी पगार दिला जातो?
तारखा इथे.
लाजा नाही वाटत का यांना? एक महिला तिच्या कामानिमित्त येते आणि हे
त्यांच्या विरोधात.
हे कर फक्त
धमक्या देतात.
हा.
बोला पेजारी सर.
सर. एकदा नाही सर, कमीत कमी दहा ते पंधरा वेळा रिपीट केलाय सर अर्ध्या तासात.
त्यांच्या विरोधात करू आपण ते अधिकारी.
मी जवळपास आठ ते दहा वेळा दुर्लक्ष केलं सर.
त्यांना म्हणा राजेंद्र बुवा तुला बोलतोय म्हणा, त्याच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल कर म्हणा, नाही तर तुझ्या कार्यालयात उद्या येतो मी. लाज वाटत नाही का या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला?
याच्यात कोणाच्याच नोंदी नाही आहेत सर.
एक महिला तिच्या कामानिमित्त तुझ्या कार्यालयात येते
मी तुम्हाला पहिलेच म्हटलं
तुम्हाला काय
आणि तू तिला धमकी देतो का
होतं
म्हटलं मॅडम का ह्या दौरा ज्या व्यक्तीचा दौरा प्रोग्राम असते त्याच्या हलचल
रे? तू माणसाच्या अवलाद आहे का?
सर. मी थोडंसं एक अपडेट देऊ इच्छिते की हिच्यात उरलेल्या दाही कर्मचाऱ्यांच्या हालचाल रजिस्टरमध्ये नोंदी नाही आहेत आणि नोंद न करता आठी कर्मचारी इथून बाहेर आहे.
रजिस्टरला नोंद होतो. मग जरा मी बोलतो ना सरांसोबत, त्यांना दाखवा इकडे फोन, मी बोलतो. सर नमस्कार. सा सर नमस्कार, सहारे बोलतो
ओएस कोण आहे? ओएस कोण आहे? हा बोला.
सर. याच्यामध्ये काय झाला विषय आहे का, ज्या जे प्रोग्राम जो कर्मचारी दौऱ्यावर असतो सर, हे भूमी अभिलेखचं ऑफिस आहे सर, हे मोजणीचं ऑफिस आहे. या मोजणीच्या ऑफिसमध्ये कर्मचारी मोजणीवर असतात.
हम्म
त्याचा दौरा प्रोग्राम मी मॅडमकडे दिलेला आहे, त्यांनी हा दौरा प्रोग्राम करा.
हम्म हम्म
जो जो कर्मचारी दौऱ्यावर असतो त्याची हालचाल रजिस्टरला नोंद नसते. आता
राईट, बरोबर बरोबर सर. सर आता मी बोलतोय आता ऐका राजेश सर, तुम्ही एक महिला तिच्या कामानिमित्त.
हा बोला सर. हॅलो, बोला सर.
कार्यालयात येते आणि तिला तुम्ही तीनशे त्रेपन्नची धमकी देणं योग्य आहे का?
हो सर, तुम्ही आता त्या मॅडम सर सर त्या त्याविषयी बोलतो मी सर.
याच्याबद्दल बोला तुम्ही.
त्या मॅडमकडे हा व्हिडिओ, त्यांनी माझा पूर्ण व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला कुठे जरी तिथे धमकी दिली असं वाटत असेल सर, तर तुम्ही व्हिडिओ चेक करा सर तो.
साहेब, आमची नम्र विनंती आहे, तुम्ही लोकसेवक आहात, त्याचा जर विसर पडला असेल तर तुम्हाला याची जाणीव करून देऊ आम्ही लवकरच.
सर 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 ल- सर तुम्ही सर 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 ऐका तर सर तुम्ही.
असं करू नका ना हो.
मी कुठल्याही आता त्या मॅडमनी टोटली माझी व्हिडिओ काढलेला आहे सर. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही तो व्हिडिओ चेक करा सर.
साहेब,
एक मिनिट माझा ऐका पहिले. त्या व्हिडिओमध्ये कुठेही धमकी दिलेली नाही सर. तुम्ही तो व्हिडिओ चेक करा. त्या व्हिडिओमध्ये कुठेही दो- तीनशे त्रेपन्नचा
तुमच्या इथं महिला तक्रार निवारण समिती का गठीत केली गेली नाही?
सर, आमच्याकडे महिला तक्रार समिती आहे. आमच्याकडे महिला तक्रार समिती आहे.
आहे तर कुठे आहे? आहे तर कुठे आहे?
ऑफिसमध्ये आहे ना सर.
ऑफिसमध्ये आहे तर ती महिला असुरक्षित कशी काय जाणवली?
अरे सर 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 ते मॅडम असुरक्षित नाही आहे, त्या मॅडम सुरक्षित आहे.
तिला आम्हाला का फोन करावा लागला?
आता माझ्या ऑफिसमध्ये महिला आहे सगळं.
अहो साहेब, तिला नंदुरबारला का फोन करावा लागला?
सर
तिला धुळ्याला का फोन करावा लागला?
सर आता सर सर माझा काय
तिला महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यात का फोन करावा लागला ते सांगा तुम्ही पहिले.
सर सर मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडून कुठल्याही प्रकारची धमकी दिलेली नाही.
तो मुद्दा साहेब.
माझ्याकडे तर आमच्या ऑफिसच्या मॅडम तयार आहे.
मग तिला त्या ताईला महाराष्ट्रभर त्या आरटीआय कार्यकर्त्यांना का फोन करावा लागला? आम्ही रिकामटेकडे आहोत का?
सर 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 ऐका ते सर.
आम्ही रिकामटेकडे आहोत का?
सर तो त्यांनी फोन केला हा माझा नाही विषय सर. मी तर माझं कामच करताय सर. आम्ही तर आमचं कसं असते सर हे
मग त्या महिलेला तुम्ही तुम्ही त्या महिलेला तिचे तिने मागितलेले डॉक्युमेंट का दाखवले नाही? तुम्ही तिला जवळ रजिस्टर लगेच दाखवला पाहिजे.
सर आ- सर सर एक एक मिनिट सर.
तुम्ही तिला का सांगितलं नाही?
सर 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 त्यांना आम्ही अहो सर मला सर दौ- त्यांना आपण दौरा दौरा प्रोग्राम पण दाखवलेला आहे.
महिला तक्रार निवारण समिती ती मागते, तिला का दाखवली गेली नाही आतापर्यंत?
पण सर दौरा प्रोग्राम काढायला वेळ तर लागेल ना सर.
सर दौरा प्रोग्राम जेव्हा आता सर
ते कसं आहे, तुम्ही जर सर तुम्ही जर मग इमर्जन्सी आत्ताच द्या सर, कसं येणार सर? त्याला पाच दहा मिनिट वेळ तर लागेल ना सर.
दौरा प्रोग्राम काढायला वेळ लागत नाही, ऑलरेडी काढलेला असतो एक
सर
हो अरे हो ना सर, तो काढा पण पाच दहा मिनिटं वेळ लागेल ना सर त्या प्रोग्राम
दिवस अगोदर.
सर
घ्यायसाठी.
नाही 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 नाही
सर
का ती सगळा सर
नाही सर, तुम्ही आता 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 लाईनीवर आलात. तुम्हाला वाटलं की आता महाराष्ट्र जागे झालाय, तुम्हाला आता वाटलं की
तसं काहीच नाही सर.
हो सर, तुम्ही तुम्ही सर्वजण जेव्हा कॉलिंगवर आले त्यानंतर त्यांनी दाखवला सर.
तिच्यासोबत तिच्यासोबत महाराष्ट्र उभं राहिलाय, तेव्हा तुम्ही तिला आता मदत करताय.
सर चळवळीचे सर्वजण जेव्हा आले कॉलिंगला तेव्हा दाखवला सर.
त्याच्या अगोदर मदत करत नव्हता म्हणून ती ती मॅडम तुम्ही बोलू नका आता. ती महिला सुशिक्षित महिला आहे, लढाऊ महिला आहे, ती आंडू पांडूंना घाबरणारी महिला नाही. आमची रणरागिणी आहे, ती सहज घाबरली नाही. तिला तुम्ही घाबरवलेलं आहे, तिला तुम्ही घाबरवलेलं आहे साहेब.
सर आम्ही सर आम्ही घाबरवत नाही सर कुणाला हे.
आमची नम्र विनंती आहे, ती सगळं महाराष्ट्रभर अनेक महिलांना मदत पोहोचवणारी महिला आहे, ती साधी महिला नाही.
सर ऐका. हो सर, आम, आम- आम- आमच्याकडून सर को- आ- सर आम्ही महिलांचा सर आम्ही महिलांचा सन्मानच करतो सर.
सर तुमची चूक झालेली आहे सर. तुम्ही मला धमक्या दिलेल्या आहेत सर.
आम्ही आजच्या आमच्या
साहेब, तुम्ही महिलांचा सन्मान केला असता तर तिला सगळे डॉक्युमेंट मागितल्यावर लगेच उपलब्ध करून दिला असता.
अरे सर लगेच कसं काय होणार पाच सर मला सांगा पाच मिनिटात कसं काय उपलब्ध होणार सर?
का काल केलं नाही?
काढायला वेळ लागेल ना सर.
सर तुम्ही पाच मिनिटात म्हटलं नाही, तुम्ही देण्यासाठी स्पष्ट नकार दिलेला होता.
अहो, सगळं रजिस्टर बाहेर असायला पाहिजे तुमचं तुमचं
तुम्ही सांगितलं होतं की लेखी अर्ज करा, विनाकारण दिशाभूल करू नका सर तुम्ही आमच्या अधिकारी.
आता मला मला सांगा दौ- दौरा प्रोग्राम माझ्याकडे होता काय कुठून कुठून मागवला मी?
सर प्रश्न कुठे होता होता नाही, कार्यालयात होता, तुमचं दाखवून मला काम होतं आणि तुमच्या
सर, तुम्ही दिशाभूल करीत आहेत.
पण पण तुम्हाला पण
अधिकारात होतं सर. सर तुम्ही दाखवत नव्हते, जाणीवपूर्वक दाखवत नव्हते सर.
आमची अरुणा मॅडम, मॅडम तुम्ही बोलू नका आता. मॅडम तुम्ही बोलू नका, आम्हाला सगळं समजलं तुमचं, तुम्ही बोलू नका.
ओके सर.
आमची अग्ना मॅडम महाराष्ट्रभर महिलांना आणि आमच्या कार्यकर्त्यांना मदत पोहोचणारी महिला आहे, लढाऊ आहे, रणरागिणी आहे. ती सहज घाबरत नाही. तिला आम्हाला फोन का करावा लागला याचं उत्तर तुमच्याकडे अजूनही नाही. मी नम्रपणे विनंती करतो की तुमच्या कार्यालयात दर्शनी भागात महिला तक्रार निवारण समिती का गठीत करून बोर्ड लावला गेला नाही?
सर
महिला तुमच्या इथे असुरक्षित का?
सर आमच्याकडे महिला असुरक्षित नाही. माझ्या ऑफिसला सध्या.
तुमच्या बापाचा पगार घेऊन तुम्ही काम करीत नाही. आम्ही पगार पुरवतो तुम्हाला, विनंती करून सांगतो. आम्ही आमच्या संविधानिक भाषा अजूनही सोडल्या नाहीत. आम्ही असंविधानिक भाषा वापरायला लागलो की मग आम्हाला आमची सगळी जातपात आम्ही बाजूला ठेवतो साहेब. आमची नम्र विनंती आहे, आमची महिला भगिनीला जर त्रास केला गेला तर याद राखा, तुम्हाला कोणी राखणार नाही.
सर, आमच्याकडून कोणत्याही महिलाचा सन्मान केला जातो.
विनंती करून सांगतो तुम्हाला.
महिलाचा महिलांना कोणताही त्रास दिला जात नाही सर आमच्या ऑफिसमध्ये.
नाही नाही, आमची महिला ताई ही कधीही डगमगणारी नाही. ती आता का डगमगली?
सर, पण आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा महिलाचा त्रास दिला जात नाही सर.
तिला महाराष्ट्रभर सुद्धा का फोन करावे लागले? ती बिचारीला का असं असुरक्षित वाटायला लागलं तुमच्या कार्यालयात? याचं उत्तर नाही तुमच्याकडे.
आमच्या घरात कोणतीही म- सर सर आमच्या सर आमच्या कार्यालयामध्ये
संविधानिक भाषेत बोलतोय साहेब, तुम्हाला अजूनही मी संविधानिक भाषा सोडून बोललो नाही.
सर आमच्या कार्यालयामध्ये पाच पाच महिला आहे आमच्या.
आम्हाला साहेब, याद राखा, आमच्या माता माऊल्यांना जर तुम्ही असा त्रास देत असाल तर आम्ही सहन करून घेणार नाही.
सर ऐका सर, आमच्या कार्यालयामध्ये पाच महिला आहे. तुम्ही त्या एकाही महिला तुम्ही विचारू शकता. सर सर आमच्याकडून कोणत्याही महिलेला त्रास दिला जात नाही सर. आमच्या कार्यालयाकडून सगळ्या महिलांना सन्मान दिला जातो
राजेंद्र बुवा नाव लिहून घ्या वाटल्यास, राजेंद्र बुवा नाव लिहून घ्या आणि तुमच्या एसपी कडे माझी तक्रार दाखल करा.
सर. सर तक्रार दाखल करायचा विषय नाही सर.
एसपी सुद्धा माझी तक्रार घेणार नाही. माझी विनंती आहे तुम्हाला, माझी विनंती आहे की आमच्या माता माऊलींना तुम्ही सन्मानपूर्वक वागणूक दिली पाहिजे.
सर
तुमच्या कार्यालयात आली ती याच्या अगोदर सुद्धा आली होती साहेब.
आम आम सर आमच्या कार्यालयाकडून महिलांना सन्मान दिला जातो
याच्या अगोदर सुद्धा तिने व्हिडिओ बनवला होता, कारण तिला असुरक्षित वाटते दरवेळेस.
सर. आमच्या कार्यालयाकडून कोणताही त्रास दिला जात नाही महिलांना.
तेव्हा सुद्धा आम्ही सहभाग घेतला नाही साहेब. आम्ही तेव्हा सुद्धा सहभाग नोंदवला नाही. याचा अर्थ असा नाही की एकटी नाही, महाराष्ट्रभरातून सगळे कार्यकर्ते तिच्या सोबत आहेत. मी स्वार्थ सर्व तिच्या सोबत आहे. आमची नम्र विनंती आहे की तुम्ही महिला भगिनी, तुमच्याही माता माऊल्या आहेत, त्याचप्रमाणे ती सुद्धा तुमच्या माता माऊली सारखी आहे.
अरे सर, असा असं सर असं कुठे झालेलं नाही आहे सर.
तिला तुम्ही सन्मानपूर्वक वागणूक दिली पाहिजे.
असं कुठे झालेलं नाही आहे का त्या महिलेला त्रास होईल. तुम्ही आता
साहेब, तुम्ही दिशाभूल करू नका आता.
सर आम्ही दिशा
तिला जर वागणूक तशी मिळाली म्हणून तिने आमची मदत घेतली ना, नाहीतर काही गरज पडली नसती तिला.
सर तुम्ही ते सर ऐका सर, त्या मॅडमनी पूर्ण पूर्ण व्हिडिओ काढलेला आहे. तो व्हिडिओ चेक करा सर. त्यामध्ये कुठेतरी असा तुम्हाला लक्षात येईल का?
साहेब, आम्ही मागे सुद्धा व्हिडिओ बघितलाय. ऐका ऐका, आता तुम्ही सांगतायत ना, आता मागचा व्हिडिओ सुद्धा आम्ही बघितलाय.
हम्म हा
तेव्हा सुद्धा तिला असुरक्षितपणे वागणूक दिली गेली, तिच्यावर गुन्हे सुद्धा दाखल केले गेले त्या अगोदर तुम्हाला माहित आहे का?
नाही सर, नाही. सर सर आम सर आमच्याकडून कुठल्याही प्रकारची महिलांना त्रास दिला जात नाही किंवा धमकी दिल्या जात नाही.
साहेब, तुमचा आम्ही जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही आता अति ताती तातडीने महिला निवा तक्रार निवारण समिती गठीत करून बोर्ड लावला पाहिजे. महिलांना असुरक्षित वाटू नये यासाठी तुम्ही खबरदारी घेऊन तिला पत्र लिहून दिलं पाहिजे आता की मॅडम, तुम्ही कधीही या कार्यालय वेळेत तुम्हाला असुरक्षित वाटणार नाही, तुमच्यावर आम्ही गुन्हे नोंदणार नाही, असं जोपर्यंत लिहून देणार नाही मॅडम तोपर्यंत तुम्ही हलू नका तिथून.
ठीक आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे सर.
मॅडमकडे द्या तुम्ही फोन आता.